नमस्कार,
आज आपण इथं आलोय निवाणे इथं, निवाणे तालुका कळवण, जिल्हा नाशिक. अ, एका शेतकऱ्यांकडे जे सनेजचे प्रोडक्ट त्यांनी यूज केलेले आहेत, त्यांना काय रिझल्ट आला आहे आणि काय नाही आला, नाही का, ते आपण आता त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, सर, आप नाव आपलं?
माझं नाव श्री लालचंद कारभारी काळे, मुक्काम पोस्ट निवाणे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
ओके, तर अ, तुम्ही मका या पिकासाठी आपले सनेजचे प्रोडक्ट वापरले, बरोबर?
हो हो.
अ, त्याच्यातनं तुम्हाला काय काय फरक जाणवला?
की आता जवळजवळ मी चाळीस ते पन्नास वर्षापासून मक्की करत होतो आणि मक्की ह्या वर्षी जे आपलं सनएज कंपनीचं प्रॉडक्ट वापरल्यामुळे की त्याची मक्याची परिस्थिती एकदम चांगली आहे आणि जो केलेला नाही त्याची परिस्थिती थोडी ही आहे.
हा, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की जे वापरलेलं आहे तो मका, त्याची तुम्ही रुंदी बघू शकतात, हाईट बघू शकतात आणि हा इकडचा प्लॉट आहे की तिथं वापरलेलं नाहीये, की त्याची पानाची रुंदी आणि हाईट तुम्ही बघू शकतात.
हम्म.
सर, हा साधारणतः किती दिवसाचा मका हा प्लॉट आहे?
हा प्लॉट आहे पस्तीस दिवसाचा, दोघे एका दिवसाची.
ओके, दोघंही एकाच दिवसाचे, म्हणजे एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे आणि पस्तीस दिवसाच्या प्लॉटला जवळजवळ कमरेच्या वरती हा प्लॉट गेलेला आहे, छातीपर्यंत गेला मध्ये जर गेलं तर.
छाती छातीपर्यंत लागतो.
आणि इकडं खूप हायटेड कमी आहे आणि पान पण सगळ्या गोष्टी आहेत, नाही का? तर यासाठी तुम्ही समाधानी आहात का सर सनेज बद्दल?
हो, एकदम समाधान आहे एकदम आपण मन एकदम.
एकदम. आता आपल्याला लाखो शेतकरी बघतायत, नाही का, तर या शेतकऱ्यांसाठी काय संदेश असेल आपला?
हो हो. संदेश की असं म्हणतील बा तुम्ही हे काय कुठून वापरलं, कसं वापरलं, त्यांनी जे मला विचारलं मी त्यांना सांगितलं की अशी अशी कंपनीकडनं मी घेतलेले प्रॉडक्ट वापरले बा,
हा, ओके, पण त्यांनी पण हंड्रेड अँड वन पर्सेंट वापरले पाहिजे.
वापरले पाहिजे बा.
तर शेतकऱ्यांसाठी खूप वरदान आहे सनेज कंपनी, खूप मोठ्या पद्धतीने वर्क वर्किंग करते सेव्ह सॉइल आणि सेव्ह फार्मर याच्यावर. आपण आताच जाणून घेतलं सरांकडनं की मका या पिकावर जबरदस्त रिझल्ट आलाय आणि किती हायटेड आहे, नाही का? तर या पिकासाठी त्यांनी सनेज कंपनीकडनं काय काय प्रोडक्ट यूज केले आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय यूज केलं sir?
Use Sunboost, Sun Maharaja, soil care आणि सनस्टिक.
ओके, म्हणजे त्यांनी soil care, Sun Maharaja, Sunboost, Sunstick आणि सनगार्ड पर I think use केलेलं आहे, खालून आणि वरची एक फवारणी, या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत प्रॉपर आणि पस्तीस दिवसामध्ये एकदम ट्रिमेंडस लेवलचा रिझल्ट आलेला आहे. Thank you, धन्यवाद.